क्रिकेटर यशस्वी जयस्वालची गगनभरारी आता समोर आली आहे. यशस्वी जयस्वालनं मुंबईत 5 कोटींचं घर घेतलंय. झोपडीत त्याचं बालपण गेलं आणि आता थेट yashasvi jaiswal यानं एक आलिशान फ्लॅट खरेदी केलाय. अभिमानास्पद अशी ही गोष्ट आहे, ती म्हणजे yashasvi jaiswal यानं मुंबईत 5 कोटींचं घर घेतलंय. हलाखीच्या परिस्थितीमुळे झोपडीमध्ये त्याचं बालपण गेलं आणि त्यानंतर हा आलिशान फ्लॅट घेतल्यानंतर त्याच्या आनंदाला पारावार उरलेला नाहीये. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी शशांक यांच्याकडून. शशांक, yashasvi jaiswal यानं गगनभरारी घेतल्याचं कळतंय, त्यांनी फ्लॅट मुंबईमध्ये खरेदी केलाय.
अगदी बरोबर गार्गी, त्याने मुंबईतल्या बांद्रा या अगदी सर्वात आलिशान अशा एरियामधल्या बांद्रा ईस्टमध्ये BKC जवळ लियास बोरास अशा एका आलिशान बिल्डिंगमध्ये त्यानं हा फ्लॅट खरेदी केला आहे.
जी.
5.4 कोटी इतकी या फ्लॅटची किंमत आहे, म्हणजे जवळपास 48,000 पर स्क्वेअर फीट या किमतीनं त्यानं हा फ्लॅट खरेदी केला आहे. आणि आत्ता जरी सगळी चकमकाक लोकांना दिसत असेल तरी त्याने जी बालपणी आणि आधीपासून जी मेहनत घेतली ती खूप जास्त आहे. एक काळ असा होता जो आझाद मैदानातल्या एका साध्या टेंटमध्ये त्याला राहावं लागत होतं, पाणीपुरी विकावी लागत होती, डेअरीमध्ये त्यानं काम केले.
जी.
पण या सर्वांनंतरही आधी डॉमेस्टिक क्रिकेट आणि आता इंटरनॅशनल क्रिकेट गाजवत त्याने यशाची एक आणि एक शिखरं आता गाठली आहेत. आधी राजस्थान रॉयल्स करून 2 कोटी 40 लाखांची त्याच्यावर बेस प्राईज लावण्यात आली होती. त्यानंतर आता त्याने एक यश मिळवत कुठेतरी 5.4 कोटीचा फ्लॅट खरेदी करत सर्व जगाला दाखवून दिले की मेहनतीच्या जोरावर आपण हवं ते शक्य आणि मिळवू शकतो. गार्गी.
खरंय, प्रयत्नांती परमेश्वर अशीच काहीशी ही बातमी आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.